कसमादे परिसर विकास मंडळ संचलित doctor D S Aher English Medium Public School and Junior College of Science, Vithiwadi येथील शाळेत आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला शनिवारी विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी काढण्यात आली. सकाळच्या रिमझिम पावसात भक्तिमय वातावरणात पब्लिक स्कूलच्या चिमुकल्यांनी वारकऱ्यांचा वेश परिधान करत हातात टाळ व डोक्यावर तुळस घेऊन विठ्ठल नामाचा जयघोष करत दौलत गुरुकुल निघालेल्या मिरवणुकीने वसाका व शाळेच्या परिसराला जणू पंढरीचं रूप प्राप्त झाले होते. यावेळी पालखी सोहळाही आयोजित करण्यात आला. वारकऱ्यांचा वेश परिधान करून विविध भक्तिगीतांचे गायन करण्यात आले. आषाढी एकादशीचे महत्त्व व पंढरीचा सोहळा याबाबत माहिती सांगण्यात आली. संत परंपरा यावरही भाष्य करण्यात आले. यावेळी संस्थेचे चिटणीस कृष्णा बच्छाव, संचालक विकास निकम, प्रशासकीय दिनकर देवरे, सामाजिक कार्यकर्ते माणिक निकम, संदीप निकम, गोरख निकम, प्रकाश निकम. यावेळी राम मंदिरात परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थांनी सहभागी होत या उपक्रमाचे कौतुक केले. आयोजित दिंडी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्य B K Patil, D M Aher, Shewale, Umesh Deore, Shubhangi Sawant, Asha Wagh, Bhalerao, Deepali Bagul, सर्व शिक्षक ते कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात, तुझे दूत म्हणून. त्यांचा अट्टहास पूर्ण झाला. फेसबुक दिंडी, फेसबुक दिंडी, माझ्या गाभारी माझी पंढरी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.